लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज सोमवार 1 सप्टेंबर रोजी नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर रास्ता रोको आंदोलन केले. आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या वर्षीचा गाळप हंगाम सुरू करण्याची जबाबदारी द्वारकाधीश साखर कारखान्याला दिली आहे. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे शेतकरी संतप्त झाले. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी महामार्गावरची वाहतूक काही काळ पूर्णपणे थांबविली. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावर मोठी कोंडी झाली. आंदोलकांनी जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून हटणार नाही अशी भूमिका घेतली. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून त्यांची समजूत काढली. चर्चेनंतर आंदोलन मागे घेण्यात आले आणि आंदोलकांनी आपला मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळविला. मुसळधार पाऊस सुरू असतानाही शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर मंडप टाकून एक दिवसीय उपोषण सुरू केले. या आंदोलनात चेअरमन भरत गावित यांच्यासह जगन कोकणी, रावजी वळवी, बकाराम गावित, हरीश गावित, रमेश गावित, देवराम गावित, लक्ष्मण कोकणी, शीतल ठाकरे, जयवंत जाधव, नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, जैनू गावित यांच्यासह शेतकरी आणि कामगारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
साखर कारखाना चालू झाला पाहिजे यासाठी सर्व संचालक मंडळ, शेतकरी बांधव आणि कर्मचारी एकत्रितरित्या आम्ही आंदोलन केलं, रस्ता रोको केला आणि धरणे आंदोलन करत आहोत. वेळोवेळी शासनाचा आम्ही पाठपुरावा केला, शासनाने सुद्धा त्यांना समज दिली, पण अजूनपर्यंत आदिवासी कारखाना हा द्वारकाधीश कारखान्याकडनं चालू करत नाही. कुठंतरी आडमोठी धोरण घेऊन त्यांनी हा कारखाना बंद ठेवलेला आहे. आमची विनंती त्यांना आहे की हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, आदिवासींचा कारखाना आहे, तो चालू झालाच पाहिजे. यासाठी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी संयुक्तरित्या बैठक लावली, आयुक्तांना बोलवलं. त्या ठिकाणी सगळे अधिकारी होते आणि त्यांना सांगितलं की द्वारकाधीश कारखान्याला सांगा आणि हा कारखाना चालू करायला लावा. आदिवासी समाजाचा एकमेव महाराष्ट्रातला कारखाना आहे, असं हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं आणि त्या पद्धतीने हालचाली झाल्या. त्यांना पुण्याला बोलवण्यात आलं, संचालक मंडळ त्या ठिकाणी गेलं, संयुक्तरित्या मिटिंग झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हो, मी कारखाना चालू करतो, पण अद्यापपर्यंत हा कारखाना चालू झाला नाही. त्यांनी एकमेव धोरण ठेवलेलं आहे की आम्हाला आमच्याकडं पैसा नाही, आमची कुवत नाही, आमच्याकडं कुवत नसल्यामुळे आम्ही हा कारखाना चालवण्यासाठी सक्षम नाही म्हणून हे ते कारखाना चालू करत नाही. पण त्यांना फक्त कुठंतरी आदिवासींची पिळवणूक करायची आहे, आदिवासी शेतकऱ्यांचे हाल करायचे आहे, आदिवासी समाजाला कुठंतरी हीन भावनेने बघण्याची त्यांची दृष्टी ही द्वारकाधीश कारखान्याची आम्हाला या निमित्ताने दिसून येत आहे. आम्ही पुनश्च त्यांना विनंती करतो की हा लवकरात लवकर आदिवासींचा कारखाना तुम्ही चालू करा. DDC बँकेलाही पत्रव्यवहार केला, त्यांनीही सांगितलं की आमच्या परवानगीशिवाय तुम्ही कोणालाही हा कारखाना तारण देऊ शकत नाही. आमच्या हात बांधले गेलेले आहे, कारण मागच्या संचालक मंडळाने शिरीषदादा असताना त्यांनी जवळजवळ 12 कोटी रुपये त्यांनी कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज अजून फेडलं नाही. तो कारखाना त्यांनी त्या ठिकाणी गहाण ठेवलेला आहे. त्याच्यामुळे परत दुसऱ्यांदा गहाण ठेवण्यासाठी ही शासनाची परवानगी लागते आणि शासन म्हणतं, जोपर्यंत बँक म्हणते, जोपर्यंत आमचं पुढचं कर्ज नील होत नाही तोपर्यंत तुम्हाला नीलचा दाखला मिळत नाही आणि तोपर्यंत तुम्ही दुसरं कर्ज घेऊ शकत नाही. तर अशा कुठंतरी याच्यामध्ये आमचा शेतकरी बांधवला हे अडवलं जात आहे. तर आमची पुनश्च विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्रितरित्या, सामूहिकरित्या येऊन हा कारखाना चालवला गेला पाहिजे. जे जे पत्रव्यवहार आहे ते सगळं पत्रव्यवहार आम्ही केलेले आहेत, ते प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं आम्ही आपल्याला देत आहोत, आपण तेही प्रसिद्ध करू शकता. कुठंही संचालक मंडळ चुकलेलं नाही. त्यांनी पुण्याला बोलवलं, पुण्याला गेलो, त्यांनी द्वारकाधीश कारखान्यावर बोलवलं, द्वारकाधीश कारखान्यावर गेलो, त्यांनी साक्रीला बोलवलं, त्यांच्या साक्रीच्या घरी गेलो, जिथं जिथं त्यांनी बोलवलं तिथं तिथं आम्ही गेलो. पण आमचे जेवढे प्रयत्न होते ते सर्व नाकाम झाले आणि शेवटी नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी येऊन बसण्यासाठी भाग पडलं. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की प्रशासनाने याच्यामध्ये मध्यस्थी करून हा आदिवासींचा कारखाना चालू झाला पाहिजे. आणि जर त्यांनी कारखाना चालू केला नाही तर या नवापूर तालुक्यामध्ये जिथं जिथं द्वारकाधीश कारखान्याचे गट ऑफिस आहेत सगळ्या ठिकाणी आम्ही कुलूप लावू आणि एक टिपरीसुद्धा आदिवासी क्षेत्रातली ही द्वारकाधीश कारखान्याला जाऊ देणार नाही. ही आमची शेवटची टोकाची भूमिका राहील. पुनश्च आपल्या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा कारखाना चालवण्यासाठी सहकार्य करावं, एवढीच आमची विनंती. जेवढीही संचालक मंडळाची मदत किंवा जीही त्यांना सहकार्य लागेल ते 100% सहकार्य करण्याची जबाबदारी ही आमच्या संचालक मंडळाची आहे आणि भविष्यात राहणार. बिचारे आज आमचे कर्मचारी उपासमारीची वेळ आली आहे, अर्ध्यावर त्यांचा पगार झालेला आहे, कर्मचाऱ्यांना सुद्धा पगार नाही, त्यांचे मुलांचे शिक्षणाची फी भरण्यासाठी त्यांच्याकडं पैसा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आमची जी हेळसांड होत आहे ती तुम्ही थांबवली गेली पाहिजे. मागच्या वेळेससुद्धा कारखान्याच्या गळीत हंगाम तुम्ही चालू केला नाही. मागच्या वेळेसही सुद्धा हा आदिवासींचा ऊस हा कुठंतरी आम्हाला गुराळ्याला कमी भावामध्ये नाईलाजास्तव जावा लागला. पण यावेळेस आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आदिवासींची ही हाल अपेष्टा थांबवा आणि आदिवासींना जर खरंच तुम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करत असणार तर हा आदिवासी तुम्ही कारखाना चालवा. आणि जर तुमच्याकडनं जर कारखाना चालवायची क्षमता नसेल, तुमची कुवत नसेल, तर तुम्ही तसं आम्हाला लेखी स्वरूपात द्या की आम्ही हा कारखाना चालवण्यासाठी असमर्थ आहोत. तर हा आदिवासी माणूस पुढे येईल आणि हा आमचा कारखाना आम्ही 100% चालू करू, हे संचालक मंडळाच्या वतीने सांगतो. कारण हा आदिवासींचा कारखाना आहे, हा आमचा कारखाना आहे, हा नाईक साहेबांनी, माणिकराव दादांनी उभा केलेला कारखाना आहे आणि तो 100% चालवण्यासाठी आमचे प्रयत्न राहील. आम्ही तो भविष्यामध्ये अजून पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न राहील. पण कुठंतरी हा द्वारकाधीश त्याचा कारखाना मोठा करण्यासाठी आमचा कारखाना बंद ठेवत आहे. तर हे कुठंतरी व्यापारी दृष्टिकोन त्याने बंद ठेवून हा कारखाना पूर्ववत चालू करावा, एवढंच त्या निमित्ताने सांगतो. पुनश्च आपल्या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं त्यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो की आदिवासींचा कारखाना लवकरात चालू करावा, एवढंच या प्रसारमाध्यमाच्या याच्यातनं विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.